आज सर्व स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने या ठिकाणी तालुक्यातील सर्व दुकानदार आपली मशीन घेऊन सनी या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदाराकडे जमा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहेत. तहसीलदार मॅडमने फक्त आमचं निवेदन घेतलेलं आहे, मशीन काही वगैरे जमा करून घेतलेलं नाही. ह्या मशीनचा प्रॉब्लेम कमीत कमी एका महिन्यापासून चालू आहे. ग्रामीण भागामध्ये सध्या शेतीचे दिवस चालू आहे, त्या शेतीच्या दिवसामध्ये लोक येतात, परत वापस जातात. एक तर शेतीचे कामं होत नाही ना धान्य मिळत नाही आणि ऑनलाईन मशीन चालण्या चालत नसल्यामुळं या ठिकाणी दुकानदाराचा आणि कार्डधारकाचा या ठिकाणी बऱ्याच दुकानावर या ठिकाणी वाद होत आहे. त्यामुळे आम्ही असा आज संघटनेच्या वतीने निर्णय घेतला होता की मशीनीच पूर्ण जमा करून टाकायच्या, पण या ठिकाणी मॅडमने काही मशीन जमा करून घेतलेलं नाही, फक्त निवेदन आमचं घेतलेलं आहे, स्वीकारलेलं आहे.
काय मागणी आहे नेमकी?
मागणी काहीच नाही, फक्त आमची मशीन व्यवस्थित चालायला पाहिजे, सर्व व्यवस्थित चाललं की आम्हाला अजिबात कोणती बाकीच्या मागण्या आहेत त्या जिल्हास्तरीय महाराष्ट्राच्या स्तरीय ज्या मागण्या ज्यावेळेस होतील त्या मान्य, पण सध्याच तरी ही मशीन व्यवस्थित चालायला पाहिजे, बाकी काही अडचण नाही. माझं नाव प्रभाकर डोंगरे, तालुका अध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटना जालना.
काय निवेदन दिलं आज आणि काय केलं?
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची बरेच वर्षापासून मागणी होती की कालबाह्य झालेल्या टू जी मशीन बदलून फोर जीच्या मशीन देण्यात याव्या. शासनाची न त्याची दाखल दखल घेत फोर जी मशीन उपलब्ध करून दिल्या, परंतु परंतु जेव्हापासून फोर जीच्या मशीन उपलब्ध झालेल्या आहे तेव्हापासून सर्व्हरचा प्रॉब्लेम हा खा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामुळं दिवसेंदिवस स्वस्त धान्य दुकानदाराचे व शिधापत्रिका धारकाचे वाद होत आहे. शासनाने तीस जुलैपर्यंत मुदत दिली होती की सर्व्हर व्यवस्थित परत सुरू होईल, परंतु त्याच्यानंतरही सर्व्हर व्यवस्थित परत सुरू झालेले नाही. शासनानं त्याच्यानंतर जी आर काढला की ऑफलाईन पद्धत यांना वाटप करावे. ऑफलाईनमध्ये पण त्यांनी शासकीय कर्मचाऱ्याची नियुक्ती ठेवलेली आहे. I M P T S पोर्टलवर जाऊन त्याची नोंदणी करायची आहे. ह्या सर्व ग्राहक आणि दुकानदाराकरता खूप त्रासदायक बाबी आहे. त्याच्याकरता आज तहसीलदार मॅडमतर्फे आज निवेदन देण्यात आलेले आहे की स्वस्त धान्य दुकानदारा स्तरावरतीच धान्य ऑफलाईन वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी व बरेच दिवसापासून दुकानदार संघटनेची मागणी आहे की कमिशन कमीत कमी तीनशे रुपये प्रति क्विंटल देण्यात यावे. त्याच्यानंतर आता हे इथून पुढं सण साजरे होणार आहे, तर प्रत्येक योजनेचा वेगवेगळा थंब न घेता एकाच थंबवर प्र प्रत्येक धान्याचं पावती निघाली पाहिजे अशी व्यवस्था सरकारकडून करण्याची अशी अपेक्षा आम्ही स्वस्त धान्य दुकानदारांनी केलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक जबाबदारी ई के वाय सी करण्याची प्रक्रिया स्वस्त धान्य दुकानावर देण्यात आलेली आहे. तर दुकानदारामार्फत अशी मागणी आहे की प्रति व्यक्ती पन्नास रुपये मानधन स्वस्त धान्य दुकानदाराला शासनातर्फे किंवा ग्राहकातर्फे घेण्यात यावे याची परवानगी देण्यात यावी. त्याच्याकरता आज तहसीलदारमार्फत माननीय प्रधान सचिव यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे.
ऑफलाईन धान्य वाटप करा असं तर तुम्हाला सांगितलेलं आहे, नेमकं अडचण काय आहे?
आज काय मशीन वगैरे जमा केले आज आपण?
ऑफलाईन वाटप संदर्भामध्ये त्यांनी असं जी आर काढलेला आहे की शासकीय कर्मचारी यांच्या निगराणीखाली व I M P D S पोर्टलवर जाऊनच धान्य वाटप करायचं आहे. खरं तर I M P D S पोर्टलवर जाण्यापेक्षा मग ऑनलाईन पद्धतीनंच वितरण केलेलं दुकानदाराकरता सोयीस्कर राहणार आहे. आमची स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची इतकीच मागणी आहे, जोपर्यंत सर्व्हर व्यवस्थित व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत दुकानदाराच्या स्तरावरच धान्य वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी.
आज काय दिले तुम्ही?
आज काय मशीन काय जमा केलं?
मशीन काय वगैरे जप्त केलं का, जमा केले?
त्याकरिता मशीन जमा करण्यात आलेलं.
आज ॲक्च्युअलमध्ये मशीन आम्ही सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी मशीन जमा केलेले आहे, परंतु त्यांनी मशीन तर जमा केलेले नाही, फक्त निवेदन तहसीलदार यांनी घेतलेले आहे.
पुढचं नियोजन कसं असणार तुमचं?
पुढचं नियोजन आता असंच आहे की समजा बाबा दोन तीन दिवसामध्ये जर ऑफलाईनची परवानगी नाही भेटली तर मग पूर्ण धान्य वितरण बंदच ठेवण्यात येईल, याच्याकरता संघटनेमार्फत प्रयत्न चालू आहे.
काय नाव आपलं?
मी मनीत कक्कड, शहराध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, जालना शहर.